मरायला मराठ्यांसाठी माझ्या माझ्या मराठ्यांना घरा मला आरक्षण ते देशांचे दिन आठ सगळं सगळ्या सोऱ्यांच्या कायदेची अंमलबाजून लगेच उद्याच करायला पाहिजे सगळ्या गुणा करून माणसं पेशंटला बसेल पंधरा तारखेला दिवशी तुम्ही वीस तारखेला नालक मानाला सरकारला पंधरा तारखेला अधिवेशन वीस तारखेला असंही बघायच म्हणून अरे तुमच्या सारखे बरे मग ना नाल तुमच्या पक्षावर पंधरा तारखे वीस लागणार म्हणजे आंदोलन सुरू असले लोक अलीकडे तेराला घेते तुम्ही पुढे लागले अरे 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 मी चावलं बिचार निघाला मला लय शाप लागेल मराठ्यांचा मराठी तुमची एकाच सभा नेहमी तुमच्या कशा सभा होत्या ते आम्ही बघतो आता मराठी इथे येऊन तुम्हाला आग्रह करताय सरकार पातळीवरची चर्चा चालू आहे तुमचा जीव महत्वाचा आहे असं ते म्हणता येईल तुमचा जीव गेल्यानंतर मग काय

शिंदे साहेब फडणवीस साहेब तर दुसऱ्याला काही घेणच नाही मराठी दुसरी श्रीलंका महाराष्ट्रात दिसन तुम्हाला नुसतं मला काही होणार